जर तुम्ही या ठिकाणी वरुड मोर्शी भागामध्ये जर सभा घ्याल तर अमर काळेचं तुम्हाला आव्हान आहे की एक जाहीर सभा तुम्ही घ्या आणि तुम्ही संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता तुम्ही काय बोलले त्याचं एक उदाहरण आणि एक फक्त प्रूफ तुम्ही इथल्या लोकांना द्या. 10 वर्षामध्ये तडस साहेबांनी कोणतं एक काम, फक्त एकच सांगा, दुसरं नाही, एकच काम सांगा का हे काम आमच्या तडस साहेबांनी केलं.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आता मी सध्या बघतोय की रामदास तडस साहेब सकाळी 8 वाजतापासून त्यांचा दौरा चालू होतो, रात्री 10 वाजेपर्यंत ते फिरतात आहे. परंतु आज या मतदारसंघातली जनता तडस साहेबांना विचारते आहे की तुम्ही मागच्या 10 वर्षात होते कुठं? अनेक लोक खासदार कोण आहे या मतदारसंघातला समोर जर उभे राहिले तर ओळखणार सुद्धा नाही का हे रामदास तडस साहेब या जिल्ह्याचे खासदार आहे. कारण की मागच्या 10 वर्षामध्ये अतिशय कमी संपर्क त्यांचा या मतदारसंघामध्ये राहिला. मी 3 दिवसापूर्वी नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये दौऱ्यावर होतो, त्यावेळेला शिवणी रसूलपूर म्हणून एक गाव आहे, त्या शिवणी रसूलपूर गावामधून तडस साहेबांची गाडी लोकांनी काढून दिली आणि त्यांनी सांगितलं की पहिले तुम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या की मागच्या 5 वर्षात तुम्ही होते कुठे. ज्या वेळेला आम्ही सर्व शेतकरी आहे, ज्या वेळेला आमच्या भागामध्ये गारपीट झाली, ज्या वेळेला आमच्या जेव्हा आमच्या शेतामध्ये ज्या वेळेला अवकाळी पाऊस आला, दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, ज्या वेळेला आम्ही तुम्हाला बोलवलं त्यावेळेला तुम्ही कुठं होते, पहिले या प्रश्नाचं उत्तर द्या, नंतर तुमची गाडी गावात टाका. परंतु तडस साहेबांकडे सुद्धा आणि तडस साहेबांच्या कार्यकर्त्यांकडे सुद्धा या प्रश्नाचं उत्तर नव्हतं आणि गाडी गावाच्या वेशीवरच लोकांनी बाहेर काढून दिली.
हे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आणि हे सत्य आहे की अतिशय सधन असलेला हा भाग आज केवळ केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं, केवळ केंद्र सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळं आज सर्व इथला शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्यामुळे मला या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतंय की मला या निमित्तानं तडस साहेबांना विचारावंसं वाटतं की ज्या वेळेला संत्र्याचं बाकी सर्व आयात निर्यात धोरण जेव्हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ठरत होतं त्यावेळेला आपल्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय तडस साहेब काय करत होते, हा प्रश्न मला या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना विचारावासा वाटतो. ज्या वेळेला या भागातला संत्रा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणींना तोंड देत होता त्यावेळेला आपले संसद आपले खासदार मान्य तडस साहेब यांनी संसदेमध्ये या संत्रा उत्पादक कास्तकारांच्या बाबतीमध्ये कुठला एक शब्द तरी त्यांनी काढला का, हे मला या निमित्तानं तडस साहेबांना विचारावं वाटतं. आणि काढला जर असेल तर मला त्यांनी क्लिप दाखवून द्यावी हो की मी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची बाजू सभागृहामध्ये मांडली, सरकारने ते मान्य केली नाही मान्य केली तो नंतरचा विषय, परंतु प्रामाणिक प्रयत्न खासदार म्हणून जे करायचे होते ते मी केले, असं माझं तडस साहेबांना आव्हान आहे. जर तुम्ही या ठिकाणी वरुड मोर्शी भागामध्ये जर सभा घ्याल तर अमर काळेचं तुम्हाला आव्हान आहे की जे कोणत्या प्रयत्न तुम्ही इथल्या सर्व भागातल्या या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकरता केले असेल तर त्याची माहिती तुमचे व्हिडिओज आजकाल भेटतात. तुम्ही संसदेमध्ये काय बोलले, विधानसभामध्ये काय बोलले त्याचे व्हिडिओज असतात. माझ्याकडे मी विधानसभेमध्ये काय बोललो त्याचे प्रत्येक व्हिडिओ माझ्याकडे आहे. त्यामुळे मी तडस साहेबांना आव्हान करतो की एक जाहीर सभा तुम्ही घ्या आणि तुम्ही संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता तुम्ही काय बोलले त्याचं एक उदाहरण आणि एक फक्त प्रूफ तुम्ही इथल्या लोकांना द्या, एवढी माझी नम्र विनंती आपल्याला आहे. परंतु देऊ शकणार नाही हे तितक्या आत्मविश्वासानं मी सांगतो, कारण की मध्यंतरीच्या काळामध्ये एक ऑडिओ क्लिप आपल्या सर्व लोकांनी ऐकली असेल, त्याच्यामध्ये आमच्या हिंगणघाटमधले एक महाजन नावाचे सरपंच होते, ते तडस साहेबांना बोलले की साहेब ज्या वेळेला शेतकऱ्यांवर चर्चा सभागृहामध्ये चालू होती, संसदेमध्ये चालू होती, तुम्ही बोललेच नाही. त्यावेळेला तडस साहेब त्यांना बोलले की म्हणे अरे काय करावं म्हणे बाबा, संसदेमध्ये विरोधी पक्षाचे लोकच नाही ना म्हणे, तर संसदेमध्ये विरोधी पक्षाचे लोकच नाही तर संसदेमध्ये कास्तकाराची बाजू, शेतकऱ्याची बाजू मांडण कोण म्हणेल, विरोधी पक्षातले खासदार तर पाहिजे म्हणे मांडण्यासाठी. त्याच्यानंतर ते आमचे महाजन सरपंच ते बोलले, साहेब तुम्ही खासदार होते ना, 10 वर्ष तुम्ही खासदार होते, तुम्ही का नाही मांडला हा प्रश्न? तर ते म्हणे की जे प्रश्न मांडल्यानंतर सरकार अडचणीत येते असे प्रश्न सभागृहामध्ये आम्हाला मांडायची परवानगी नाही, आणि असे प्रश्न जर आम्ही मांडायचा प्रयत्न जर केला तर आम्हाला सांगण्यात येतं की तुम्ही एक तर गुपचाप खाली बसा नाही तर घरचा रस्ता पकडा. त्यामुळं माझी आता बाकीचे बोलले नाही, परंतु याच्यावरून लक्षात घ्या की खासदारांना तुम्ही संसदेमध्ये पाठवलंय केवळ तुमच्या प्रश्नाची वकिली करण्याकरता, आमदारांना तुम्ही सभागृहामध्ये पाठवता केवळ तुमच्या प्रश्नाची वकिली करण्याकरता, परंतु तुमच्या प्रश्नाची वकिली न करता जर मोदी आणि अमित शहानं फक्त डोळे वटारून जर तुमच्या खासदाराकडे जर पाहिलं आणि तुमचा खासदार जर खालती बसला सभागृहामध्ये तर तो तुमच्या मतासोबत झालेला विश्वासघात आहे, हे त्या निमित्तानं आपण लक्षात घ्या. हा तुमच्या मतासोबत विश्वासघात आहे, हा तुमच्या सर्वांच्या सोबत विश्वासघात आहे, हा तुमच्या विश्वासासोबत दिलेला त्यांनी तडा आहे, हे त्या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. तडस साहेब तर विदर्भ केसरी आहे आणि मला आता वाटते की सध्या ते अखिल भारतीय कुस्ती परिषदचे अध्यक्ष आहेत. विदर्भ केसरी होते आणि आता अखिल भारतीय कुस्ती परिषदचे अध्यक्ष आहेत. पण एवढा फुसका विदर्भ केसरी तर शोधून सापडणार नाही का जो फक्त अमित शहानं किंवा नरेंद्र मोदी त्याच्याकडे डोळे वटारून पाहिलं तो गपकन जागेवर खालती बसत असन. तुमच्या प्रश्नाला न्याय न देता तो तुमच्यासोबत झालेला विश्वासघात आपण लक्षात घ्या. त्यामुळे आता कोणाला पुढच्या काळामध्ये संधी द्यायची तो तुम्हाला विचार करायचा आहे. फक्त या निमित्तानं इतकं विचारू इच्छितो की मागच्या 10 वर्षामध्ये तडस साहेबांनी या लोकसभा मतदारसंघाकरता एक असं काम दाखवा की जे काम तडस साहेबांनी अतिशय महत्त्वाचं केलं आणि या वर्धा लोकसभा मतदारसंघातले लोक हे कायम लक्षात ठेवतील की बाबा हो, आमच्या खासदार तडस साहेबांनी 10 वर्षामध्ये हे काम अतिशय महत्त्वाचं केलं, ज्यामुळे या मतदारसंघाचं चित्र पालटलं किंवा मतदारसंघातल्या लोकांना फार मोठा दिलासा मिळाला. 10 वर्षामध्ये तडस साहेबांनी कोणतं एक काम, फक्त एकच सांगा, दुसरं नाही, एकच काम सांगा का हे काम आमच्या तडस साहेबांनी केलं. आणि जर या ठिकाणी तडस साहेब भारतीय जनता पक्षाचे खासदार असते आणि केंद्रामध्ये जर काँग्रेसचं सरकार असतं तर मी तडस साहेबांना दोष दिला नसता. मी तडस साहेबांना असं म्हटलं नसतं की बा तडस साहेब तुम्ही काय केलं 10 वर्षामध्ये. कारण की जर खासदार एका विचाराचा, एका पक्षाचा आणि केंद्रामध्ये सरकार दुसऱ्या पक्षाचं किंवा दुसऱ्या विचाराचं जर असेल तर विकास करण्यामध्ये मतदारसंघ पुढे नेण्यामध्ये अडचणी येतात हे मी समजू शकतो. राजकीय क्षेत्रामध्ये मी सुद्धा काम केलं, मी हे समजू शकतो, हरकत नाही. परंतु आपल्या सर्वांचं भाग्य हे होतं की या ठिकाणी 10 वर्षापर्यंत केंद्रामध्ये मोदी साहेबांचं स्पष्ट बहुमतातलं सरकार होतं आणि 10 वर्ष या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचेच खासदार होते. त्यामुळं या 10 वर्षामध्ये तुमचं एक काम मला फक्त दाखवून द्या की हे काम तुम्ही या लोकसभेकरता केलं. एकही काम तुम्हाला शोधून सापडणार नाही. आणि दिले तर दिले फक्त हायमार्क्स, कचरा कुंड्या. आणि खासदारांना उद्घाटन करावं तर करावं कसे हो? खोटं बोलत नाही. जात असन तर वर्धा रेल्वे स्टेशनवर जा, स्वतः डोळ्यानं उघड्या डोळ्यानं पाहून घ्या. मुत्री घराचं उद्घाटन रामदास तडस साहेबांनी केलं आहे. मुत्री घराचं ते कसं केलं, रिबीन कापून केलं का अजून कोणत्या वेगळ्या पद्धतीने केलं ते मला माहीत नाही.
पण हे काम खासदारच आहे. अरे, गावातला सरपंच करत नाही हो मूत्रीघराचं उद्घाटन. केलं का इथल्या वरुड मोर्शी तालुक्यातल्या एखाद्या सरपंचानं शौचालयाचं किंवा त्या तुमच्या मूत्रीघराचं उद्घाटन? हे लय मूत्रीघराचं उद्घाटन खासदाराचं काम आहे. तर असे तडस साहेब हे आपल्याला 10 वर्ष खासदार म्हणून या मतदारसंघाला भेटले, नशीब होतं आपलं. त्यामुळे माझी आता इतकीच अपेक्षा आहे की आता तडस आपला माननीय साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे, त्यामुळे मी इतकीच अपेक्षा करतो की त्यांना आपण ऐकायच्या पहिले एक शेवटचे 2 मिनटं बोलतो आणि संपवतो की निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. अनेकदा निवडणुकींना आपण राजकीय रंग, आपण निवडणुकींना जातीय रंग देतो. कधी आपण तेली समाजाचे इतके मतं, कुणबी समाजाचे इतके मतं, माळी समाजाचे इतके मतं, मुस्लिम समाजाचे इतके मतं, बौद्ध समाजाचे इतके मतं, आदिवासी समाजाचे इतके मतं, अनेक वेळा आपण या महत्त्वाच्या निवडणुकींना जातीच्या बंधनामध्ये बांधतो. परंतु या निवडणुकीच्या दृष्टीनं मी आपल्याला फक्त हात जोडून नम्र विनंती करतोय की कृपा करून ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे आणि या निवडणुकीला तुम्ही सर्वांनी कृपा करून जातीच्या बंधनामध्ये या निवडणुकीला बांधू नका.